नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीएम किसानच्या पुढच्या हप्त्यासंदर्भात म्हणजे 20व्या हप्त्यासंदर्भात आणि नमो शेतकरीच्या 7व्या हप्त्यासंदर्भात म्हणजेच नमो शेतकरीच्या पुढच्या हप्त्यासंदर्भात एक महत्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनेचे हे दोन्ही हप्ते पुढील हे दोन हप्ते पुढील येणारे कधी येणार, कोणत्या तारखेला येणार, याची तारीख फिक्स झाली आहे का नाही झाली, कारण की सोशल मीडियावर नमो शेतकरी आणि पीएम किसानचे व्हिडिओ भरपूर व्हायरल होत आहेत. याच्यामध्ये सत्यता काय आहे, नमो शेतकरी आणि पीएम किसानचा पुढील हप्ता येण्याकरता शेतकऱ्यांना राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून कोणती कामे करायला सांगली आहेत, याची ॲक्युरेट आणि जी खरी माहिती आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि संपूर्ण पहा, जेणेकरून नमो आणि पीएम किसान संदर्भात तुम्हाला खरं खुरं अपडेट कळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनेसाठी तुम्हाला जी कामे करायला सांगली आहे ती सर्वप्रथम मी तुम्हाला सांगणार आहे, नंतर बाकीची माहिती सांगणार आहे. याच्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला 4 कामं करायला सांगली आहेत. पहिलं काम, जे काही राज्य केंद्र सरकारच्या माध्यमातून 7 योजना आली आहेत त्याच्यामध्ये पहिली योजना ॲग्रीस्टेक योजना आणि ॲग्रीस्टेक योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फार्मर आयडी काढायला सांगलं आहे. फार्मर आयडी तुम्ही काढल्याशिवाय म्हणजे किसान कार्ड काढल्याशिवाय तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरीचा यापुढे लाभ मिळणार नाही. त्यामुळे जवळच्या सीएससी केंद्रावर जाऊन तुम्ही किसान कार्ड काढून घेणं गरजेचं आहे आणि महत्वाचं सुद्धा आहे. याच्यानंतर तुमचा लँडचा प्रॉब्लेम, आता लँडचा प्रॉब्लेम असा आहे की भरपूर शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम आलेला आहे. लँडचा प्रॉब्लेम म्हणजे जमीन नावावर असणे किंवा नसणे. आता ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जमीन नावावर आहे त्यांनाच पीएम किसान आणि नमो शेतकरीचे पैसे भेटतात, हे तर तुम्हाला माहितच आहे. मग लँडचा प्रॉब्लेम नो म्हणजे जमीन नावावर नसणे. मग काही शेतकऱ्यांची जमीन नावावर असून देखील सुद्धा लँडचा प्रॉब्लेम नो दाखवते, म्हणजे त्यांच्या नावावर जमीन नाही असं दाखवत आहे. त्यामुळे त्यांना पीएम किसान आणि नमो शेतकरीचे पैसे येत नाहीत किंवा यापुढे बी येणार नाहीत. त्यामुळे ते जर तुम्हाला काम दुरुस्त करायचं असेल तर तुम्हाला जवळचं तहसील कार्यालय, तालुका कृषी अधिकारी कार्यालय किंवा तुमचे तलाठी यांना भेट देऊन तुम्ही तुमचे काम ते दुरुस्त करू शकता. त्याच्याशिवाय तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरीचा पुढचा हप्ता येणार नाही आणि मागील सुद्धा एखादे काही हप्ते तुमचे पेंडिंग राहिले असतील ते सुद्धा तुमचे हप्ते येतील. आता पुढचं महत्वाचं काम ते म्हणजे तुमची केवायसी. मित्रांनो, तुम्ही जर पीएम किसानची केवायसी केली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. काही शेतकरी आम्हाला प्रश्न विचारतात की दादा, आम्ही पीएम किसानची केवायसी केलेली आहे, मग आम्हाला नमो शेतकरीसाठी वेगळी केवायसी करावी लागेल का? तर याचं उत्तर आहे नाही, कारण की पीएम किसान आणि नमो शेतकरी एकच योजना राज्य सरकारनं केंद्र सरकारनं चालू केलेली आहे. तुम्ही जर पीएम किसानसाठी केवायसी केलेली असेल तर तुम्हाला नमो शेतकरीसाठी वेगळी केवायसी करायची गरज नाही. आणि तिसरा प्रॉब्लेम, चौथा प्रॉब्लेम म्हणजे तुमचे आधार सीडिंग आणि तुमच्या आधारला बँक खातं लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, कारण की हे तुम्हाला काम करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की तुमच्या जर आधारला बँक खातं लिंक नसेल तर पीएम किसान किंवा नमो शेतकरीच नव्हे तर बाकीचं शासनाचं कोणतंच अनुदान येणार नाही. म्हणजे तुम्हाला पिकमा सुद्धा येणार नाही, अतिवृष्टी सुद्धा येणार नाही, पीएम किसान आणि नमो शेतकरीचे हप्ते तर येणारच नाहीत. त्यामुळे बँक खातं लिंक असेल तर तुम्हाला काही करायची गरज नाही. त्यामुळे नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, नाहीतर इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्या, कारण की ते खातं 24 तासामध्ये NPCI ला आधारला कनेक्ट होतं, त्यामुळे ते सुद्धा तुम्हाला करणं गरजेचं आहे. आता हे झाले महत्वाचे 4 प्रॉब्लेम जे की तुम्हाला करायला सांगलेत राज्य व केंद्र सरकारने. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे पीएम किसान आणि नमो शेतकरी योजना या दोन्ही हप्त्याची तारीख राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे का? तर याचं उत्तर आहे नाही. अद्यापपर्यंत राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून कोणत्याही पीएम किसान आणि नमो शेतकरीच्या पुढच्या हप्त्यासंदर्भातली तारीख जाहीर झाली नाही. जे सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होत आहेत पीएम किसान आणि नमो शेतकरीचे, ते संपूर्ण खोटे व्हिडिओ आहेत, कारण की असं कोणत्याही प्रकारचं केंद्र सरकारच्या वेबसाईटवर सांगलं नाही आणि राज्य सरकारने अधिकृत सांगलं नाही, कृषी मंत्र्यांनी सांगितलं नाही, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं नाही किंवा प्रधानमंत्र्यांनी सांगितलं नाही, कोणीच सांगितलं नाही. आणि ज्यावेळेस कळेल त्यावेळेस pmkisan.government.in या संकेतस्थळावरती पीएम किसानच्या 20व्या हप्त्याची तारीख जाहीर होईल. परंतु शक्यता तुम्हाला सांगतो की जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये या पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचं एकत्रित वितरण होऊ शकतं, कारण की जून महिन्यामध्ये शेतकऱ्यांची पेरणी असते. त्यामुळे नमो शेतकरीचे 2000 आणि पीएम किसानचे 2000 रुपये हे जर 4000 रुपये एकत्र आले तर शेतकऱ्याच्या पेरणीला हातभार लागेल. त्यामुळे या जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये नमो शेतकरी आणि पीएम किसानचे 2 हप्ते एकत्र येऊ शकतात. आता पुढचं महत्वाचं म्हणजे शेतकरी आम्हाला भरपूर शेतकरी काही कमेंट्समध्ये विचारतात की दादा नमो शेतकरीमध्ये राज्य सरकारने निधीमध्ये वाढ केली आहे का, 6000 रुपयाऐवजी 9000 रुपये केलेले आहेत का, असं शेतकरी आम्हाला विचारतात. त्याचं उत्तर आहे नाही, राज्य सरकारने फक्त घोषणाच केलेली आहे, तरतूद मात्र केली नाही. 6 ऐवजी 9000 रुपये मिळणार असं सांगितलंय, परंतु त्यांनी घोषणा केलेली आहे, तरतूद केली नाही. त्यामुळे ज्यावेळेस मंत्रिमंडळ बैठकीमध्ये याची तरतूद होईल, निधी पैसे याच्यासाठी आगाऊचे मंजूर केले जातील, त्यावेळेस ही बातमी खरी समजावी. अद्यापर्यंत कोणतीही तरतूद झाली नाही. नमो शेतकरीचे सध्या 6,000 भेटणार, पुढचा हप्ता तुम्हाला 2,000 रुपयाचा भेटू शकतो, वाढ जर केली तर 3,000 रुपयाचा भेटू शकतो. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी आणि पीएम किसान संदर्भातले सगळे जी कामं शेतकऱ्यांना करायची ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या पुढच्या हप्त्या संदर्भातले सगळ्या शेतकऱ्यांचे प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता एक छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.